Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर तुमचं लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आमच्या लव्ह स्टोरीचा तिसरा पार्ट येणार आहे. तर तुम्ही नक्कीच सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका, म्हणजे सगळ्यात पहिला आमचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, तर सेकंड पार्ट इथपर्यंत आला होता की माझा बड्डे वगैरे झाला होता. त्याच्यानंतरनं काही दिवसांनी पप्पांनी विचारलं की म्हणजे आमच्या लग्नाची तारीख काढायची होती. तर पप्पांनी विचारलं त्यांना की कधी करायचं लग्न वगैरे. तर त्याच्यानंतरनं ते बोलत होते लवकर करायचं, तर पप्पा बोलले नाही, अजून थोडे दिवस थांबूया. म्हणजे टोटल 9 महिने आमचं लग्न थांबवलं. तर त्याच्यानंतर ना भरपूर गोष्टी माहिती पडल्या. त्याच्यानंतर ना असं झालं की घराचं म्हणजे मेन घराचं, की ते लोकं पत्र्याच्या घरात राहत होते शेडमध्ये, जे त्यांना दिलं होतं, आणि त्यांच्या घराचं काम म्हणजे त्यांच्या बिल्डिंगचं काम सुरू होतं. तर ते 2 महिन्यात भेटणार होती बिल्डिंग. त्याच्यानंतर ना लग्न करणार होते. पण ते बिल्डिंगचं काम नाही का हळूहळू चालू होतं, त्याला भरपूर वेळ लागणार होता. तर त्याच्यानंतर ना पप्पांनी मला विचारलं की काय करायचं वगैरे, तर म्हणजे मी ॲडजस्ट करेन का, तुला कसं वाटतंय वगैरे. तर मी म्हणलं ठीक आहे. पण जे घडलं नंतरनं, जे घडलं ते खूप वेगळं होतं. म्हणजे मी कधी अपेक्षा पण नव्हती केली असं होतं. तर फायनली आमच्या लग्नाची तारीख ब्राह्मणाकडनं सगळ्या तारखा वगैरे काढल्या. तर एका महिन्याच्या 5-6 तारखा होत्या. त्याच्यानंतर असं झालं की मे महिन्यात उन्हाळा भरपूर असतो, त्यामुळं मे महिन्यात नाहीच ठरवलं. तर एप्रिल महिन्यात आमचं लग्न ठरवलं. म्हणजे एप्रिल म्हणजे कसं सुट्ट्या पडतील असं, म्हणजे शाळेला सुट्ट्या पडतील असं लग्न ठरवलं. तर आमचं लग्न एप्रिल 20 म्हणजे असे भरपूर तारखा काढलेल्या, पण 26 एप्रिलला डन झालं. तर 26 एप्रिलला का डन झालं, तर कारण की तो स्पेशल दिवस होता, कारण की त्यांचा बड्डे पण 26 एप्रिलला येतो. तर मी पप्पाला बोललं की 26 एप्रिललाच करायचं लग्न. त्याच्यानंतर त्यांना पण तेच सांगितलं की 26 एप्रिलला आपण लग्न करूया वगैरे. तर ते पण खूप खुश झाले, कारण की त्यांचा बड्डे होता आणि मी तीच तारीख डन केली होती. तर सगळ्यांना आवडलं 26 तारीख. त्याच्यानंतर ना मी खूप सारं प्लॅनिंग केलं होतं बड्डेचं वगैरे आणि लग्नाचं पण. तर हळूहळू करत करत ते येत होते मला भेटायला वगैरे, आम्ही फिरायला वगैरे जात होतो. त्याच्यानंतर ना म्हणजे पप्पाला थोडीशी भीती वाटत होती नाही का, घर वगैरे मी ॲडजस्ट करेन का नाही तिकडे पत्र्याच्या घरामध्ये वगैरे, कसं होईल काय होईल, त्यांना टेन्शन असायचं. त्याच्यानंतर ना हा हा म्हणता लग्नाचा दिवस आला आणि म्हणजे लग्नाच्या आदल्या दिवशी म्हणजे 25 तारखेला 25 तारखेला आमच्या घरी DJ night वगैरे होती. तेव्हा त्यांच्या सगळ्या माणसांना घरी बोलवलं होतं. तर DJ night ठेवली होती, पार्टी वगैरे ठेवली होती. त्याच्यानंतर ना खूप एन्जॉय केलं. त्यांच्या तिकडून पण पाहुणे वगैरे आले होते. त्यानंतर आमच्या घरचे पाहुणे वगैरे सगळे असे आले होते. तर आमचं लग्नाच्याच दिवशी सगळं होतं. साखरपुडा, म्हणजे साखरपुडा, हळद, लग्न हे सगळं एकाच दिवशी होतं आमचं. आणि खूप छान असं लग्न पार पाडलं. त्याच्यानंतर ना लग्न वगैरे झाल्यानंतर ना आम्ही बड्डे सेलिब्रेशन पण ठेवलं होतं. त्यानंतर केक वगैरे आणला, म्हणजे केक वगैरे चारला वगैरे. त्याच्यानंतर ना मी त्यांना गिफ्ट पण घेतलं होतं, ब्रेसलेट घेतलं होतं चांदीचं. तर मी त्यांना ते पण दिलं होतं. तेव्हा म्हणजे मला एवढं काही सुचलं नव्हतं, पण मला असं वाटत होतं माझ्याकडनं म्हणजे माझ्या पैशाने मी ते घेतलं होतं. ते कोणाला माहिती पण नव्हतं. तर खूप असं छान वाटलं त्यांना पण. त्याच्यानंतर फायनली मला घेऊन म्हणजे वरात घेऊन हे लोकं फायनली पुण्याला पोहोचले. व पुण्याला जाताना ह्यांच्या भरपूर साऱ्या उलट्या वगैरे झाल्या होत्या. त्यांना काय गाडी सहन होत नाही. भरपूर म्हणजे खाल्लं पण काही नव्हतं. लग्न झाल्यानंतर ना आपल्याला काही खाऊ पण वाटत नाही. तर एवढी सारी व्हरायटी होती जेवणामध्ये, पण आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. त्याच्यानंतर ना आम्ही पोचता पोचता आम्हाला 12 वाजले. तर घरी जाऊन कुठे स्वयंपाक वगैरे करणार, मग आम्ही हॉटेललाच तिथे खाल्लं, जेवलो वगैरे, तसंच निघालो. तर आम्ही हॉटेलवरून निघालो होतो. तर खरी उत्सुकता लागली होती की नाही का घरी माझं स्वागत वगैरे कसं करतील सगळे, असं नाही का, खूप माणसं वगैरे असतील, मंडप वगैरे असेल. खूप म्हणजे प्रत्येक मुलीला असं वाटतं की लग्न झाल्यानंतर ना आपलं स्वागत खूप छान प्रकारे नाही का तिथं करतील वगैरे. पण हे विसरून गेले होते, ती साधी माणसं होती, त्यांना हे सगळं काय अफोर्डेबल पण नाही आणि परत नाही का त्यांना माहीत पण नव्हतं हे सगळं. आणि ते हे सगळं करण्यासाठी ज्यांना आवड आहे ती माणसं पाहिजे होती तिथे. तरच माझी सासूबाई एकट्या होत्या तिकडे. तर त्यांनी तरी पण बऱ्यापैकी ते सगळं घरात त्यांनी जे केलं होतं ते खूप चांगलं केलं होतं. तर त्याच्यानंतर ना मी गाडीतून खाली उतरले आणि सगळ्यात म्हणजे मी कुठून कुठे आले असं झालं होतं मला, की अंधार, अख्खा अंधार होता. जिथे मी गेली होती ना घरामध्ये, म्हणजे जाताना ना तिथे खूप पाणी साचलं होतं आणि तुम्ही बघू शकता मी लाचा किती हेवी घातला होता. आणि तो लाचा असा वरती पकडून नाही का मी गेली होती. तर त्या टायमाला लाईट पण गेली होती आणि प्लस नाही का सगळीकडे पाणी पाणी झालं होतं आणि पूर्ण सगळे पत्र्याच्याच चाळी होत्या नाही का अशा लाईनीत लाईनीत. तर ते माझ्यासाठी अविस्मरणीय होतं की नाही का, मी काय विचार केला होता आणि काय झालं आहे. तर तरी पण ठीक आहे. मी बोललं काय म्हणजे प्रॉब्लेम नाही आहे, पण लग्न एकदाच होतं, सगळं एकदाच होतं म्हणून. तर ठीक आहे, काय म्हणजे म्हणजे असं काही वाटत नाही मला आता. तेव्हा वाटत होतं. टाईम बदलतो ही खरी गोष्ट आहे. जसा घड्याळाचा काटा फिरत असतो ना, तसा टाईम बदलत असतो. हे नक्की लक्षात ठेवा, प्रत्येक मुलीने लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यानंतर मी घरात आले, माझा गृहप्रवेश केला. असं काही स्पेशल असं केलं नाही, तेच उंबरठ्यावरती तांब्या वगैरे, आपलं तांदळाचा तांब्या वगैरे मांडून त्यांनी गृहप्रवेश केला, हळदी कुंकू वगैरे लावले. फायनली मी घरी आले आणि त्याच्यानंतर ना आम्ही नाही का झोपायची वगैरे तयारी केली. अंधार होता, लाईट काय आली नव्हती. त्याच्यानंतर ना दुसरा दिवस उजडला. त्याच्यानंतर ना नॉर्मल, सगळं नॉर्मलच होतं असं नाही का छान. ते सगळं बाशिंग वगैरे सोडतात ना, ते सगळे कार्यक्रम केले, खेळ वगैरे केले, सगळे ते असं जे सुपारी वगैरे पकडतात ना हातामध्ये, ते सगळे कार्यक्रम केले. खूप छान वाटलं. सगळ्यात मेन गोष्ट अशी होती की मेन म्हणजे माझे सासूबाई ते सगळ्यात बेस्ट नाही का, म्हणजे मैत्रीणच समजा. आणि माझा नवरा पण तसा खूप छान चांगला होता नाही का, समजून वगैरे घेतलं मला, मला घेतलं त्यांनी, त्यांना मी त्यांना घेतलं, दोन्हीकडनं ॲडजस्टमेंट झाले. तर फायनली दोन दोन म्हणजे 2 महिन्याचे ते मी 2-2.5 वर्ष त्या घरात काढले. तर त्या घरात तशा घरा म्हणजे पत्र्याच्या घरात मी कधी राहिले नव्हते. तर फर्स्ट एक्सपिरियन्स होता माझा. पण मी खूप म्हणजे बोलतात ना, मला त्यांनी मुलीसारखं सांभाळलं मेन तर. कधी असं सून असल्यासारखं ना दाखवून दिलं आणि आज पण मला ते तसेच सांभाळतात. सगळ्या गोष्टींमध्ये मला सपोर्ट करतात. त्याच्यानंतर ना 2.5 वर्ष आम्ही तिकडे काढले. त्याच्यानंतर ना 2.5 वर्षानंतर मी या घरात आले. या घरात गृहप्रवेश केला परत एकदा. आणि त्याच्यानंतर ना खूप मायरा मला झाली नव्हती. मायरा मला आत्ता झाली 4 वर्ष कंप्लीट झाल्यानंतरनं. तर त्याच्यानंतरनं खूप म्हणजे असं नाही की आमच्यात भांडणं नाही, पण नॉर्मली त्यांनी मला समजून घेतलं, मी त्यांना समजून घेतलं. आणि आज त्या पत्र्याच्या घरापासून तो जो प्रवास होता माझा, मी तो उन्हाळ्यामध्ये एवढं गरम होत होतं ना की माझ्या अंगातून पाणी निघत होते, एवढं गरम व्हायचं त्या घरामध्ये. तरीसुद्धा मी ते दिवस काढले. त्याच्यानंतर ना या घरात आले. मला असं कुठं खंत वाटत नाही आहे की नाही का मी कुठच्या घरात होते, कुठून कुठच्या घरात आले आणि कुठून कुठच्या घरात आले. ह्याच्यापेक्षा पण चांगले दिवस येतील. आणि खरं म्हणतात ना की वाईटातूनच चांगले दिवस येतात, ही खरी गोष्ट आहे की वाईटातूनच चांगले दिवस येतात आणि माझे आले. आणि खरं तर माझ्या सासूबाईंनी मला खूप सपोर्ट केला.
की त्यांनी मला मुलीसारखं सांभाळलं. कधीच म्हणजे मी का मला असं असं सून म्हणून नाही केलं की नाही का तू लवकर उठलं पाहिजे, तुम्ही लवकर जेवण बनवलं पाहिजे वगैरे, असं काही नव्हतं. तुला जे जमेल ते तू कर नाही का वगैरे. मला हमेशा सपोर्ट केला. मला जे हवं ते घाल. मी साडी वगैरे हे नाही घातलं. मी पहिल्यापासून ड्रेस वगैरे घातला. आत्ता पण मी ड्रेस वगैरेच घालते. कधीतरीच फंक्शन किंवा कार्य वगैरे असेल तरच मी हे घालते, साडी घालते. तर आत्तापर्यंतचा जो माझा रस्ता होता किंवा माझ्या आत्तापर्यंतच्या ज्या आठवणी होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. तर असं होतं की खूप वाईट दिवस होते, त्याच्यानंतर ना चांगले दिवस आले. तर असं म्हणतात ना की वाईट दिवस काढल्याशिवाय चांगले दिवस येत नाही, ते खरी गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर हे दिवस आले आहेत, एवढ्या छान घरात मी राहते. आणि खूप खरं म्हणजे जरुरी नाही लय मोठं घर असलं पाहिजे, जरुरी असं आहे की जी घरातली माणसं आहेत ना त्यांचं मन मोठं असलं पाहिजे आणि ते माझ्या घरातल्या माणसांचं आहे. तर thank you so much, देवाने मला एवढी चांगली माणसं दिली. तर आजचा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या. आणि या व्हिडिओला भेटलंच पाहिजे मला प्रेम, कारण की मला पाहिजे इतकं दोन व्हिडिओला प्रेम नाही भेटलं. प्लीज सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. तर चला, बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.